हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Written. Written हा राईटचे भूतकाळवाचक धातुसाधित रूप आहे. Writtenचा मराठीत अर्थ लेखी, लिखित, लिहिणे, लिहून काढणे, लेखन करणे, उतरविणे किंवा रचणे होत आहे. Writtenला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have written two letters today. दुसरा वाक्य आहे, The novel is written from personal experience. तिसरा वाक्य आहे, The book is written in plain English. चौथा वाक्य आहे, The message was written in code.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.